सातपूर शहरातील मुख्य रस्त्यावरील वाहतुकीला अडथळे ठरणारे अतिक्रमण, अनधिकृत होर्डिंग तसेच होकर झोनमधील वाढीव अतिक्रमण यांच्यावर गेल्या 2 ते 3 दिवसांपासून सातपूर मनपाच्या वतीनं बेधडक कारवाई करण्यात येते आहे. दरम्यान या अनुषंगाने आज देखील सातपूर कॉलनी परिसरातील आनंदछाया बसस्टॉपजवळ अशोकनगर येथे अतिक्रमणाची मोहीम राबवण्यात आली. यावेळी सातपूर मनपाचे सामान्य प्रशासनाचे अधिकारी तानाजी निगळ यांनी आवाहन केले. सदरच्या या मोहिमेत नाशिक मनपा आयुक्त मनीषा खत्री यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, अतिक्रमण उपायुक्त सुवर्णा दखणे आणि सातपूर मनपा विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तानाजी निगळ, संजय कोठोळे, भगवान सूर्यवंशी, सुरेश दिवे, प्रमोद आव्हाने, गिरीश शिंदे, मेघनाथ तिडके, संजय साळुंखे आदीजण तसेच 100 अतिक्रमण कर्मचारी, पोलीस प्रशासन, एक जेसीबी वाहन, एक कटर मशीन सहभागी झाले.
त्यानंतर अतिरिक्त आयुक्त मॅडम यांच्या आदेशान्वये व उपायुक्त अतिक्रमण व विभागीय अधिकारी श्री राजाराम जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूरचे जे जे मुख्य रस्ते ज्या ज्या ठिकाणी वाहतुकीला अडथळा होतोय, काही ठिकाणी अपघात पण होतात, अशा ठिकाणी जे रस्त्यावर हातगाड्या असतील, अनधिकृत बॅनर असतील आणि ज्या नागरिकांनी काही दुकानदारांनी अनधिकृत पत्र्याचे वाढीव शेड बनवले असतील त्या सर्वांवर महापालिकेने यापूर्वी त्यांना सूचना दिल्या होत्या, आपण स्वतःहून अतिक्रमण काढून घ्या. तरी पण काही नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढले नाही. त्या अनुषंगाने आम्ही येत्या 2-3 दिवसापासून सातपूर परिसरात, अशोकनगर परिसर असेल, आज मौले हॉल आहे, त्यानंतर अशोकनगर पोलीस चौकी आणि आता हा झोन आहे आनंद छायाजवळचा, या झोनमध्ये अवैध काही जरी धंदे चालायचे, अनधिकृत काही टपऱ्या होत्या, त्या टपऱ्या पण आम्ही हटवल्या आणि ही मोहीम कायमस्वरूपी 8 दिवस चालणार आहे. आम्ही नागरिकांना
काय गुन्हे वगैरे काय दाखल करणार आहेत काय? गुन्हे काय दाखल करणार आहेत?
एक कारवाई करताना कोणी अडथळा आणला त्यांच्यावरती सर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होईल.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.